नवोदय विद्यालयामध्ये जो प्रकार घडला, विद्यार्थिनीचा मृत्यू झाला, त्या बाबतीमध्ये तुम्ही तिथं बॉडीवर आहे, पण आपल्याकडून तिथं काय
बरं झालं विचारलं, सांगते. 350 कमिटीची मी अध्यक्ष आहे जिल्हाधिकारी म्हणून आणि समाज कल्याण अधिकाऱ्यांचे सगळ्या हॉस्टेल्सची पण मी अध्यक्ष आहे. जिल्हाधिकारी हे पद सर्व जिल्ह्यामधल्या सगळ्या विभागांचे संयुक्त अध्यक्ष किंवा सहअध्यक्ष म्हणून कार्यरत असतात. त्या त्या ठिकाणची जी ऍडमिनिस्ट्रेशन असते त्यांची त्या ठिकाणी जबाबदारी असते. पॉलिसी मेकिंग आणि सुपरव्हिजनचा पार्ट जिल्हाधिकाऱ्यांकडे असतो. ही घटना झाल्यानंतर आम्ही तात्काळ मी आणि SP साहेबांनी याची नोंद घेतली आणि त्यामध्ये म्हणजे साधारणतः PM पासून PM करण्यासाठी त्या लोकांना सांगणे, त्याचं महत्व समजून सांगणे, डीनशी बोलून त्या ठिकाणी विश्वासार्हता त्यांना जे डॉक्टर्स पाहिजे होते त्या ठिकाणी पोस्टमार्टमसाठी जे पाहिजे होते ते सांगणे, त्यानंतर याचा तपासाची गती करणे, यासाठी मॉनिटरिंग करणे, त्याच्यानंतर SIT साठी सुद्धा वरून त्या ठिकाणी ऑर्डर आलेली आहे, ती सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कुटुंबियांशी चर्चा करणे, कुटुंबियाच्या वडिलांशी, मेवण्यांशी, त्यांच्या सगळ्या नातेवाईकांशी मी स्वतः चर्चा केली. त्यानंतर जवाहर नवोदय मधल्या वरिष्ठ जे पातळीवर पुणे आणि मुंबई आहेत त्या लोकांशी मी चर्चा करून इकडे बोलवून मीटिंग घेतली. त्यानंतर त्या लोकांना सांगून जे खूप वर्ष झालेले आहेत अशा तात्काळ 2 लोकांच्या त्याच दिवशी बदल्या केलेल्या आहेत. उर्वरित जेवढे जास्त वर्ष झालेले आहेत त्या लोकांच्या बदल्या करण्याची शिफारस आणि त्या ऍडमिनिस्ट्रेशनला करण्यात आलेली आहे. त्या नवोदय विद्यालयामध्ये आम्ही पोलीस, महसूल, समाज कल्याण अशी एक पूर्ण सार्वत्रिक म्हणजे मोठी मीटिंग घेऊन पालकांशी त्यातला जेवढे 373 का 400 त्या दिवशी आले होते पालक, त्या सगळ्या पालकांशी आम्ही स्वतः संवाद साधलेला आहे. त्यांच्यात पुन्हा विश्वासार्हता व्हावी आणि मुलांची सुरक्षितता व्हावी यासाठी सुद्धा त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. व्हॉट्सअप ग्रुप त्यांचे तयार केलेले आहेत. त्या ठिकाणी मागच्या वेळेसच जवळजवळ 56 CCTV मी स्वतः DPDC मधनं मंजूर करून त्या कॉलेजला दिलेले आहेत. मुलं थंड पाण्यात आंघोळ करताना निदर्शनास आल्यामुळे सोलार त्या ठिकाणी इन्स्टॉल केलेला आहे. त्यावेळेस काउन्सिलर्स त्यांना आवडत नाहीत आणि ते काउन्सिलिंगवाले चांगले नाहीत हे त्यांनी सांगितल्यावर दोन्ही काउन्सिलिंगचे पद रद्द करून नवीन काउन्सिलर त्या ठिकाणी नेमलेले आहेत. अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही किंवा त्या ठिकाणी अजून काही घटना आहेत का याचा बारकाईने तपास करून मूळ रूट्सवर जाण्याच्या सूचना या SP साहेबांनी ऑलरेडी यंत्रणेला दिलेल्या आहेत. जाणारी घटना ही अत्यंत व्यथित करणारी घटना सर्वांनाच होती. याची पुनरावृत्ती नक्कीच होऊ नये यासाठी प्रशासनाने सगळी कडक पावलं उचललेली आहेत आणि 4 लाखाची मदत समाज कल्याण मार्फत जी आहे ती सुद्धा त्यांना दिलेली आहे. पहिले 25% चेक त्यांच्या अकाउंटमध्ये पडलेला आहे.